केंद्र सरकारने वाहन चालकाविरुद्ध घेतलेला हिट अँड रन कायदा रद्द करा असे निवेदन तहसीलदार साहेब तथा ठाणेदार साहेब यांना देण्यात आले. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस ला केंद्र सरकारने वाहन चालकाविरुद्ध घेतलेल्या हिट अँड रन कायद्याबाबत समुद्रपूर येथे वाहन चालक व मालक संघटनेने बंद पुकारून तहसील व पोलीस स्टेशन येथे हजारो वाहन चालकाच्या उपस्थित तहसीलदार साहेब व ठाणेदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. अपघात झाल्यास वाहन चालकावर पाच लाख रुपये दंड व दहा वर्षाचा कारावास असा या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली. त्यांचा निषेधार्थ भव्य मोर्चा काढण्यात आला व चालकांनी आपली व्यथा मांडली. जर हा कायदा रद्द न झाल्यास चक्काजाम करून सरकारचा निषेध करून असे या निवेदनाद्वारे सांगण्यात आले. एबीएस न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.
कायदा काही नवीन नाही आहे, कायदा जुनाच आहे. अगोदरही अपघातामध्ये ज्या ड्रायव्हरनं किंवा ज्या चालकाकडून अपघात झाला होता किंवा केला त्यांनी अपघात, त्यांच्या गैर गैरकृत्यामुळे अपघात झाला, भरधाव वाहन चालवता वेळेस अपघात होतो, त्यावेळेस कायदा तीनशे चार अनुसारच दाखल केले जाते. त्याही कायद्यात तेवढी शिक्षा आहे जेवढी या नवीन कायद्यात तरतूद केलेली आहे. फक्त कायद्यात थोडासा बदल असा आहे की त्यावेळेस अ, जे कलम लावत होतो आम्ही की घटनास्थळावरून एखादा ड्रायव्हर पळून गेला किंवा त्या जखमीला मदत न करता परस्पर निघून गेला, वास्तविकता त्या ड्रायव्हरनी त्याला थांबून त्याला उपचार करणे महत्त्वाचे असते. कुठल्याही ड्रायव्हरने अपघात केल्यानंतर त्या अपघातग्रस्त व्यक्तीला प्राथमिक उपचार देणे गरजेचे असते, जेणेकरून त्याचा जीव वाचेल. त्यामुळे
अ, जर ड्रायव्हर समजून त्याला पळून जर नाही गेला, तिथं जे जे पब्लिक जे जमा होते त्या पब्लिकच्या जमावामध्ये जर ड्रायव्हरला मारहाण झाली आणि त्याला जर जीवानं मारून टाकलं जाग्यावर, तर त्याच्यासाठी ते जे मारणाऱ्यावर तो तुम्ही कोणता गुन्हा दाखल करता सर?
ठीक आहे, अशा वेळेस जर त्या ठिकाणी पब्लिक ॲग्रेसिव्ह वाटत असेल तर सम समोर जायचं किंवा संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन गाडी गाडी थांबवायची किंवा पुढे जाऊन थोडंसं तुम्ही एखादा पोलीस स्टेशनला कॉल करू शकता. एकशे बारा महाराष्ट्र शासनाने आपल्याला अ, क्रमांक जाहीर केलेला आहे, त्या क्रमांकावर तुम्ही अ, फोन करू शकता. त्या अनुषंगाने तुम्हाला तात्काळ पोलिसांची मदत मिळते त्या ठिकाणी.
धन्यवाद सर. शेगाव शेगावकर साहेब यांनी सविस्तर आपल्याला समजून सा- कायद्याबद्दल अ, समजून सांगितलेलं आहे.